नमस्कार माझे नाव नागोराव माधवराव पसलिंग माझी आई गिरजाबाई माधवराव पसलिंग यांना राष्ट्रवादी पक्षाची नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून मा राष्ट्रवादी पक्षाने जाहीर केले आहे राज्य आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच नांदेड जिल्ह्याचे नेते माजी खासदार व आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर तसेच ओमप्रकाश पोकरणाजी तसेच जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर व माझे तालुक्यातील सर्व पदाधिकारी यांनी माझ्या आईला उमेदवारी देऊन निवडून आणण्यासाठी अतिशय मेहनतीने मला ताकद दिली सर्वांचे आभार मानतो आणि पुढील आमचे नगरसेवक व नगराध्यक्ष यांना मुदखेडच्या जनतेने राष्ट्रवादी पक्ष यांच्या निशाणीवर घड्याळ या निशाणीवर मतदान करून दोन तारखेला बहुमताने निवडून आणावे अशी मी अपेक्षा करतो उमेदवारी उभे करण्यात आली आमच्या पक्षाकडून तेरा नगरसेवक उभे करण्यात आलेले आहेत एक नगराध्यक्ष हा प्रभाग क्रमांक अ एकमधून चम एगुर्ले चंद्रकांत ना प्रभाग क्रमांक दोन अ मधून ते प्रकाश प्रभाग क्रमांक दोन ब सभी शेख मंसूर प्रभाग क्रमांक तीन ब सरोदे दीपक प्रभाग क्रमांक चार अ ते आदिती प्रभाग क्रमांक चार ब कोटली सूरज प्रभाग क्रमांक पाच ब मोहम्मद अन्सार प्रभाग क्रमांक सहा ब सुरणे कैलास प्रभाग क्रमांक सात ब कुंचटवार गंगाधर प्रभाग क्रमांक आठ आकाश प्रभाग क्रमांक दशरथ दर्शनवार संतोष प्रभाग क्रमांक दहा अ राठोड श्रीराम प्रभाग क्रमांक दहा ब शेख नगमा बेगम मोहम्मद साजिद एवढे उमेदवार आम्ही उभे केले आहेत आपली रणनीती काय राहणार सर्वांगीण विकास करणे आणि आजपर्यंतच्या जे अध्यक्ष होते त्यांनी गावासाठी काहीच केलेलं नाही फक्त लुटून नेलं गावाला आम्ही पुढील गावाचा विकास करू जनतेचे जनतेचा विश्वास संपादन करू आणि पूर्ण गल्ली बोळा पर्यंत आमचा विकास राहील याचा प्रयत्न करू या प्रचारासाठी दोन येणार आमच्या प्रचारासाठी बरेच नेते येणार आहेत दोन दिवस झालेले आहे जो कार्यक्रम होता निवडणूक आयोगाचा जे की फॉर्म भरायचा तो भरला गेलेला आहे आता देखील कार्यक्रम आहे या दोन दिवसामध्ये आपला प्रचार प्रसार कशा पद्धतीने झाला आणि नागरिकांमधून आपल्याला कसा प्रतिसाद घेतला प्रचारांचा प्रचार प्रचार गला गलीबोळी चालू आहे आणि नागरिकांकडून आम्हाला भरपूर प्रतिसाद आहे